निलेश राणे हिंमत असेल तर माझ्या विरोधात लढून दाखव, हे विधान आहे कुडाळचे स्टँडिंग आमदार वैभव नाईक यांचं. हे चॅलेंज देत कुठेतरी वैभव नाईक हे हॅट्रिक करण्याच्या तयारीला सुरुवात करतायत असं दिसून येते. पण असं असलं तरीही यंदा लोकसभेचं मतदारसंघातून घटलेलं मताधिक्य पाहता आणि नारायण राणेंचा झालेला विजय पाहता कुडाळमध्ये वैभव नाईकांना हॅट्रिक थोडीशी अवघड जाण्याची शक्यता आहे, कारण निलेश राणे त्यांच्या विरोधात मैदानात उतरतील अशी शक्यता आहे. मग कसं असणार आहे विधानसभा मतदारसंघाचं गणित, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, tod मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. कोकणातील सिंधुदुर्ग म्हणजे राणेंचा गड. यात ही कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी मतदारसंघात नारायण राणे आणि राणे कुटुंबाची ताकद पाहायला मिळते. गेल्या काही वर्षात सिंधुदुर्गातील मतदारसंघावर राणे कुटुंबांची पकड निसटत चालल्याचं सांगितलं जात होतं. मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या नारायण राणे यांना पहिला धक्का बसला तो म्हणजे दोन हजार चौदाला, जेव्हा वैभव नाईकांनी त्यांचा पराभव केला होता. दोन हजार नऊ साली कुडाळ मालवण विधानसभा निवडणुकीत नारायण राणे यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. नारायण राणे यांना एकाहत्तर हजार नऊशे एकवीस तर वैभव विजय नाईक यांना सत्तेचाळीस हजार सहाशे सहासष्ट मतं पडली आणि याच मोठ्या मताधिक्यानं नारायण राणे यांनी विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणेंनी पुन्हा काँग्रेसकडून तर वैभव नाईक यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली. या निवडणुकीत नारायण राणेंना साठ हजार दोनशे सहा मतं तर वैभव नाईक यांना सत्तर हजार पाचशे दोन मतं पडली. दहा हजार तीनशे बहात्तर मतांनी वैभव नाईक यांनी नारायण राणे यांचा पराभव केला आणि दोन हजार चौदा साली राणेंचा बालेकिल्ला ढासळला. पुढे दोन हजार एकोणीसला वैभव नाईक दुसऱ्यांदा आमदार झाले. वैभव नाईकांनी त्यावेळी एकोणसत्तर हजार एकशे अडुसष्ट मतं पडली होती, तर भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार रणजित देसाईंना चोपन्न हजार आठशे एकोणीस मतं पडली. त्यावेळी वैभव नाईकांचं मताधिक्य होतं चौदा हजारांचं. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कुडाळमध्ये नारायण राणेंना एकोणऐंशी हजार पाचशे तेरा मतं पडली, तर विनायक राऊतांना त्रेपन्न हजार दोनशे सत्याहत्तर मतं पडली. राणेंना कुडाळमधून सव्वीस हजार पेक्षा जास्त मताधिक्य मिळाले आणि हीच वैभव नाईकांसाठी धोक्याची घंटा मानली जाते. शिवाय नुकताच एका सर्वेनुसार कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीत या जागेवर भाजप विजयी होईल असं सांगण्यात येते. पण हा सर्वे आता किती खरा किती खोटा हे निकाल लागल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. आता बघा, वैभव नाईक यांचा संपर्क दांडगा आहे. शिवसेनेचे आक्रमक नेते अशी त्यांची ओळख आहे. राणे असू देत किंवा राणे पिता पुत्र असोत, ते दोघांनाही थेट भिडतात. शिवसेनेत फूट पडून शिंदे गटात सावंतवाडीचे शिवसेना आमदार दीपक केसरकर गेले, त्याचा परिणाम जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात झालेला नाहीये असं विश्लेषकांचं मत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपकडून माजी खासदार निलेश राणे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. सध्या निलेश राणे देखील चांगले सक्रिय असून काम करण्याकडे देखील लक्ष देत आहेत आणि नाईकांना त्यांनी चॅलेंज दिलं असल्यामुळे ते नक्कीच निवडणूक लढवतील.
पण महायुतीच्या नियमानुसार शिवसेनेचा आमदार इथं असल्यानं शिवसेनेलाच ही जागा मिळाली पाहिजे असा दावा महायुतीत शिंदे गटाकडून केला जातोय. त्यामुळे आता महायुती काय निर्णय घेईल हे पाहावं लागणार आहे. राणे कुटुंबात सध्या आमदारकी आणि खासदारकी दोन्ही पद आहेत. नितेश राणे हे कणकवलीचे आमदार आहेत, तर रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे आहेत. अशात राणे घराण्यातच तिसऱ्यांदा आमदारकीची उमेदवारी देणं महायुतीतील पक्षांना पटेल का? आणि जर असं नाही झालं तर मग निलेश राणे काय करतील हे आता विधानसभा निवडणुकीतच पाहायला मिळणार आहे. आता इथली जातीय समीकरणं आपण पाहिली तर कुडाळ विधानसभा मतदारसंघात जातीय समीकरणं प्रांतानुसार बदलतात. मालवण किनारपट्टी भागात गाबीत समाजाचं वर्चस्व आहे, तर अन्य भागात दोन्ही तालुक्यात सर्वच जातीचे लोक राहतात. या मतदारसंघात मच्छीमार समाजाचा प्रभाव असल्याने ज्या पक्षाच्या बाजूने हा समाज असेल तो उमेदवार निश्चित निवडून येतो असं आतापर्यंतच्या निवडणुकीत दिसून आले. त्यामुळे नेमकं काय होईल हे पाहावं लागणार आहे. वैभव नाईक हॅट्रिक करू शकतील का? निलेश राणे निवडणुकीत उतरतील का? महायुतीकडून जर निलेश राणे यांना उमेदवारी दिली गेली नाही तर मग काय करतील हे देखील पाहणं महत्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोण असेल कुडाळचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी tod मराठीला आवर्जून सबस्क्राईब करा.